भर पावसातही शिवभक्तांचा सळसळता उत्साह. मानाची कालभैरव यात्रा जळगाव जामोद येथे उत्साहात साजरी. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव शहरातील कावड यात्रेचे यंदा सातवे वर्ष. पूर्णेच्या जलाने शिवभक्तांनी केला शंकर भगवानला जलाभिषेक. यात्रेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र बँकेजवळील महाकाळेश्वर मंदिरापासून सुरुवात होऊन शहरातील मिरवणूक मार्गाने मार्गस्थ होत सुनगाव रोडवरील पुरातन नीलकंठेश्वर मंदिर येथे संध्याकाळी पाच वाजता समारोप झाला. शहरातील हजारो भाविकांनी यावेळी दर्शन घेतले. शहरातील अनेक संघटना, धार्मिक ग्रुप आणि प्रतिष्ठित नागरिकांनी या भव्य दिव्य मानाच्या कावड यात्रेत सहभागी असलेल्या शिवभक्तांना फराळ आणि पाण्याची व्यवस्था केली होती. भक्तिमय वातावरणात दिवसभर सुरू असलेल्या या कावड यात्रेत अनेक आकर्षण होते. त्यामध्ये भोलेनाथांची भव्य मूर्ती, मनोरंजन करणारा भालू, सगळ्यात समोर दिमाखात चालणारे गजराज, भगवान श्रीराम, भगवान हनुमान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि एकाहत्तर भरण्यांची सुंदर आणि आकर्षक कावड जी अनेक चिमुकल्यांच्या खांद्यावर दिसत होती, अशी सर्व पर्वणी होती. मानाच्या या कावड यात्रेत पूर्ण तालुक्यातून सहा ते सात हजार शिवभक्त सहभागी झाले होते. पूर्ण शहरात भक्तिमय वातावरण आजच्या दिवशी दिसत होते. पोलीस निरीक्षक श्रीकांत निचाड यांचे मार्गदर्शनात चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी तब्बल बारा अधिकारी व बहात्तर कर्मचारी नियोजनात होते. सहभागी झालेल्या सर्व शिवभक्तांचे कालभैरव मंडळाचे सलग सातव्यांदा अध्यक्ष असलेल्या निलेश शर्मा यांनी मनस्वी आभार व्यक्त केले. ऑपरेशन सिंदूरचा आकर्षक असा देखावा सुद्धा यावेळी साकारण्यात आला होता. कावड यात्रा भगवान शंकराच्या भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र धार्मिक यात्रा आहे. ही यात्रा श्रावण महिन्यात विशेषतः केली जाते, ज्यामध्ये भक्त गंगा नदी किंवा इतर पवित्र नद्यांमधून पाणी भरून ते शंकराच्या मंदिरांमध्ये अर्पण करतात. जळगाव जामोद तालुक्यामध्ये आज भर पावसात अतिउत्साहाने वेगवेगळ्या प्रतिमांचे दृश्य परिधान करून टाळ, मृदुंग, बासरी, शंकर भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, वीर हनुमान यांची प्रतिमा उभारून सर्व कावड्यांनी व भाविक भक्तांनी कावड यात्रा मिरवणूक काढून साजरी केली. Prime Media twenty four news, Manish Tade, Jalgaon Jamod.